आता संगीत शिकता येईल घरच्या घरी. हार्मोनियमचे व गायनाचे नोटेशन्स मिळणार एका क्लिकवर. Harmonium Academy या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, Harmonium Academy या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपल्यासाठी सुंदरसा एक अभंग राग चारुकेशी या रागामध्ये आपल्याला वैष्णवा संगती सुख वाटे जीवा हा अभंग अगदी आपल्याला नोटेशन पद्धतीने सोप्या पद्धतीने समजेल अशा पद्धतीने हा व्हिडिओद्वारे आपण याचं संपूर्ण मार्गदर्शन करीत आहे. नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या यूट्यूब चॅनलला जर लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीवरती क्लिक केला नसेल तर ही प्रक्रिया नक्की पूर्ण करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन जसे व्हिडिओ अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर बघूया आपण हा अभंग सुरुवातीला आपण काळी चार ह्या नाही काळी एक ह्या सुरामध्ये आपल्याला समजावून सांगतो. वैष्णवा संगती सुख वाटे दिवा जीवा. तर दुसरी एक सूचना अशी, आपण ऑनलाईन पद्धतीने बरेच वर्षापासून क्लासेस सुरू केलेले आहेत. ज्यांना कुठे जाऊन शिकता येत नाही अशा मंडळीला आपण घरी बसून सुंदरसं मार्गदर्शन अगदी अभंग, गवळणी, भावगीत, भक्तिगीत, सुगम संगीतामध्ये विशारदचा संपूर्ण अभ्यासक्रम आपण घरी बसून घेऊ शकता. एक दिवसाआड क्लास आहे आणि क्लासचा टायमिंगही सुंदर आहे, सकाळी आठ ते दहा आणि संध्याकाळी सहा ते नऊ असा हा दोन सत्रापैकी एक सत्र आपण जॉईन करू शकता. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर बघूया मंडळी आपण सुरुवातीला या अभंगाला भजनी ठेक्याबरोबर कसं म्हणायचं, भजनी ठेक्याबरोबर आपल्याला तालात कसं गायचं याचं संपूर्ण मार्गदर्शन सांगतो. सुरुवातीला काळी एक ह्या सुरामध्ये समजावून सांगतो. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही नेने, आणि कमी देवा काही नेने, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने, मनाचे आनंदे आवडीने, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा.
लाज भय शंका दुराविला मान, लाज भय शंका दुराविला मान, नकळे साधन या परते, नकळे साधन या परते, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. तुका म्हणे आता आपुल्या सायासे, तुका म्हणे आता आपुल्या सायासे, तुका म्हणे आता आपुल्या सायासे, आ तुका म्हणे आता आ ना आ तुका म्हणे आता आ आपुल्या सायासे आम्हा जगदीशा, आम्हा जगदीशा सांभाळावे, आम्हा जगदीशा सांभाळावे, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, सुख वाटे जीवा, सुख वाटे जीवा. तर ह्या पद्धतीने आपल्याला भजनी ठेक्याबरोबर समजावून सांगितलं आहे. तसंच बरे बऱ्याचशा मंडळींचं म्हणणं असतं की काळी दोन काळी चार ह्या सुरात सांगा समजावून. तसं वैयक्तिक तसं काय नाही आहे. आपल्याला जर कुठल्याही सप्तकामध्ये चांगल्या प्रकारे वाजवता आलं तर आपल्याला सा साधारण आपण काळी एकमध्ये वाजवून प्रॅक्टिस केली, सुराचं ज्ञान होईपर्यंत आपल्याला तिथेच त्या सुर सप्तकात प्रॅक्टिस करायची. नंतर जसं आपण एकदा परफेक्ट सुराचं ज्ञान झालं की आपण काळी चार, काळी पाच, काळी दोन हे ह्या सगळ्या सुरामध्ये आपण हार्मोनियम वाजवू शकतो. त्याकरता आपण ऑनलाईन पद्धतीने क्लासेस सुरू केलेले आहेत. जर आपण हे क्लासेस जॉईन केले तर आपल्याला नक्कीच याचा फायदा होईल. कारण बरेचसे मंडळी वाजवतात हार्मोनियम, पण स्वतःपुरतंच वाजवता येतं. जे स्वतः गाणार तेवढंच वाजवणार, पण दुसऱ्याचे कोणी गायला लागलं तरी वाजवता येत नाही. तर त्याकरता आपण घरी बसून क्लासेस जॉईन करा. आपल्याला सुराचं ज्ञान पक्कं, आलाप, ताने प्रत्येक रागाचे कसे गायचे, भक्तिसंगीत, अभंग, गवळणी ह्या सगळ्या सुरा वेगवेगळ्या रागामध्ये आपल्याला शिकायला मिळतील. तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर बघूया मंडळी, आपण सुरुवातीला काळी हे ह्या सुरामध्ये आपल्याला समजावून सांगतो. सुरुवातीला रागाचे आरोह अवरोह. चारुकेशी राग आहे. ध नि हे दोन स्वर कोमल घेतले जातात. आता काही ठिकाणी शुद्ध दैवतचा वापर केला जातो. गोडव्यासाठी उपशास्त्रीय संगीतामध्ये गोडव्यासाठी इतरत्र सुराचाही वापर केला जातो. तो आप प्रत्येक चरणाचा भाव बघून त्याचं चालीचं स्वरूप बघून तिथं मिक्सर स्वर केले जातात. तर सुरुवातीला बघूया आरोह अवरोह. <clears throat> सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा प ध सा नि सा ग रे सा नि ध. इथं शुद्ध ध घ्यायचा आहे. प ध सा नि सा ग रे सा नि ध रे म नि ध सा नि ध प प. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. पनी ध प म म प म ग रे सा रे ग म ध प नि ध प पणी ध प म म प म ग रे सा रे ग म ध प नि ध प. आणि कमी देवा काही नेने वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. पुढील अंतरा. सा सा रे ग रे ग म ग प प ध नि सा सा नि सा रे सा नि ध प म ध प. गायनाचे उडे आपुलिया छंदे पणी ध प म म प म ग रे सा रे ग म ध प नि ध प. मनाचे आनंदे आवडीने वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. आता परत इथं शुद्ध धचा वापर केलेला आहे. सा सा ध सा ध सा रे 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 ग प म नी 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 सा सा सा. लाज भय लाज भय शंका दुराविला मान. सा सा ध सा ध सा रे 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 ग प म नी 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 सा सा सा. लाज भय शंका दुराविला मान. पनी ध प म म प म ग रे सा रे ग म ध प नि ध प. न कळे साधन या परते वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. पनी सा ग ग रे ग म ग रे सा नि ध नी नि सा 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 सा. तुका म्हणे आता आपुल्या सायासे. पनी सा ग ग रे ग म ग रे सा नि ध नी नि सा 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 सा. तुका म्हणे आता आपुल्या सायासे. निसा नि ध ध नि सा आम्हा जगदीशा आम्हा जगदीशा. नि ध प प आम्हा जगदीशा सांभाळावे. पणी ध प म म ग रे ग रे सा रे ग म ध प नि ध प आम्हा जगदीशा सांभाळावे. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. आता जसं आता आपण काही एक ह्या सुरामध्ये सांगितलं, आता काही महिला मंडळींचं इच्छा असते की आम्हाला काही चारमध्ये यावा, तर आपल्याला एक अंतरा मी काही चारमध्ये म्हणून दाखवतो. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग ग सा नि ध प म ग रे सा प ध सा नि सा ग रे सा नि ध रे म नि ध सा नि ध प प. वैष्णवा संगती सुख सुखवा सुखवाटे जीवा. पणी ध प म म प म ग रे सा रे ग म ध प नि ध प. आणि कमी देवा काही नेने वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. सा सा रे ग रे ग म ग प प ध नि सा सा नि सा रे सा नि ध प म ध प. गायनाचे उडे आपुलिया छंदे पणी ध प म म प म ग रे सा रे ग म ध प नि ध प. म नकळे मनाचे आनंदे आवडीने वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. सा सा ध सा ध सा रे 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 ग प म नी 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 सा सा सा. लाज भय शंका दुराविला मान पनी ध प म म प म ग रे सा रे ग म ध प नि ध प. नकळे साधन या परते वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. पनी सा ग ग रे ग म ग रे सा नि ध नि नि सा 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 सा. तुका म्हणे आता आपुल्या सायासे निसा नि ध ध नि सा आम्हा जगदीशा निसा नि ध ध ध. नि ध प प आम्हा जगदीशा सांभाळावे. पनी ध प म म ग रे ग रे सा रे ग म ध प नि ध प आम्हा जगदीशा सांभाळावे. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. तर मंडळी, आपल्याला काळी एक आणि काळी चार सुरामध्ये या ठिकाणी मी नोटेशनसहित समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि ह्या व्हिडिओ या व्हिडिओला ह्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे काय होईल, तुमच्याबरोबर इतर मंडळीलाही ते ऐकायला मिळेल आणि ते जर इच्छुक असेल, जर आपण क्लास करण्याचे इच्छुक असेल तर त्यांनाही तुमचा तुमच्यामुळे त्यांनाही फायदा भेटेल. तर नक्कीच तुमच्या व्हॉट्सअपवरती सगळीकडे शेअर करा आणि ऑनलाईन क्लास करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला ह्या प्रत्येक चाली अगदी कट टू कट मात्र्या तालात वगैरे सगळ्या पद्धतीने बसून घेतल्या जातील.
पूर्ण तुम्हाला जे भजनामध्ये अगदी चा चांगल्या दर्जेदार पद्धतीने गाता येईल अशा पद्धतीने ह्या चाली ऑनलाईन क्लासमध्ये तुमच्याकडनं करून घेतल्या जातात. प्रत्येक चालीचे आलाप, ताने, स्वर विस्तार कसा करायचा, रागाचं सुराचं ज्ञान कसं होईल या पद्धतीने सर्व मार्गदर्शन केले जातं. तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि क्लासेस जॉईन करा. एक दिवसाआड क्लास आहे, अगदी आपल्या कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये आहे. सकाळी आठ ते दहा आणि संध्याकाळी सहा ते नऊ. आता सकाळचा आठ ते दहा दोन तासामध्ये तुम्ही कधीही जॉईन करू शकता. साडेआठला करू शकता, आठलाही करू शकता, साडेआठला करू शकता, सव्वा नऊला, साडेनऊला, आपल्याला जसा वेळ भेटेल तशा पद्धतीने जॉईन करू शकता. क्लासमध्ये प्रत्येक वेळेस एकाच व्यक्तीला शिकवलं जातं. तर नक्कीच ही सुवर्णसंधी सा डावलू नका आणि समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.